हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे वसुबारस आणि आजच्यापासून दिवाळीची सुरुवात झाली. दिवाळीचा पहिला दिवस आहे आज आणि आज मी पहिला पदार्थ बनवणार आहे रवा लाडू. तर मी इकडं पाकही बनवून घेतला आहे, रवाही भाजून घेतला आहे. तर दिवाळी बनवायला सुरुवात केली आणि आज पहिला पदार्थ रवा लाडू बनवणार आहे. तर चला, मी आता बनवून घेते रवा लाडू. रवा छान असा भाजून घेतला आहे आणि आता लाडू बनवणार आहे. तर पाक पण बनवून घेतला आहे आणि छान असा भाजलेला रवा पाकामध्ये मिक्स करून घेते. रव्याचे लाडू मी ह्याच्या आधी कधीच बनवले नव्हते, पण आज म्हटलं पहिल्यांदा बनवावे, बघू कसे होत्यात काय आपलं आपण बनवलेले रव्याचे लाडू. तर चालू आहे माझं रव्याचे लाडू बनवायचं आणि आज वसुबारस असल्यामुळं म्हटलं वसुबारसची पूजा पण करावी घरामध्ये. तर गाय वासरूची मूर्ती आणली होती विकत आणि त्याची मी आता पूजा करून घेते. तर छान असा रवा तुपामध्ये भाजून घेतला आणि पाकामध्ये मुरत ठेवला आहे आता थोडा वेळासाठी आणि तोपर्यंत माझी इकडं चालू आहे वसुबारसची पूजा. तर दरवर्षी मी बाहेर जाते साई चौकात, गाई वासरू बांधलेले असतात अशी पूजा करण्यासाठी दिवाळीमध्ये, तर तिथं जाते. पण आज आम्हाला जायचं होतं बाहेर दिवाळीची खरेदी करण्यासाठी, जमणार नव्हतं मला बाहेर जायला संध्याकाळच्या टायमाला. तर मी म्हटलं चला आज अशी गाय वासराची मूर्ती आणावी आणि घरीच पूजा करावी. चालू आहे आता माझी पूजा करायचं. तर पाट मांडला, पाटाखाली रांगोळी ही काढून घेतली, रांगोळीवर हळदी कुंकू वाहिलं आणि ते पाटावरती लाल कापड अंथरलं आणि नंतर गाय वासराची मूर्ती ठेवली आणि रांगोळी काढून दिवाही लावून पूजा करते. तर झाले माझी छान अशी पूजा करून, दिवे लावलेत. संध्याकाळचं टायमिंग आहे तर छान असे सगळे दिवे पण लावून घेतले. दरवर्षी मी जाते साई चौकात किंवा बालाजी चौकात, तिथं गाय वासरू बांधलेले असतात गायचेही. पण ह्या वर्षी काय मला जमणार नव्हतं म्हणून म्हटलं आज घरीच करावी. तर छान अशी झाली माझी पूजा ही करून आणि मंदिराला पण आकाशकंदीलही लावला आहे. यशच्या शाळेमध्ये भेटला होता आकाशकंदील, तर तो लावला आहे. पाकामध्ये रवा छान असा मुरला होता आणि आता लाडू बनवून घेतले. तर असे छान असे लाडू झाले आणि देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला लाडूचा. पहिला पदार्थ गोड लाडू बनवले तर देवाला पण दाखवून घेतला आणि नंतर सगळेच लाडू बनवून घेतले. तर थोडे किरणी केले, थोडे मी केले आणि दारामध्ये पण छान अशी रांगोळी काढली. दिवे, दिवाळीचा पहिला दिवस म्हटल्यावरती दारामध्ये पण दिवेही लावून घेतले. नंतर तुळशीच्या इथं पण दिवेही लावले आणि आता आम्ही चाललो आहे दिवाळीची खरेदी करायला. तर तुळशीलाही दिवे लावून घेतलेत आणि दारात पण अंगणातही लावून घेतले दिवे आणि खरेदी राहिली होती कपड्याची, तर आम्ही आता चाललो आहे कपड्याची खरेदी करायला.
आता आम्ही चाललो आहे पुण्यामध्ये, तर पुण्यामध्येच खरेदी करणार आहे. हे आहे आमच्या इथलं दत्त मंदिर. तर छान असं लायटिंगनी सजलं होतं, सगळीकडेच लायटिंगनी रोषणाई झाली दिवाळीची.
बाय.
दिसत नाही.
बाय.
आम्ही आता चाललोय खरेदीला पुण्यामध्ये. इकडं जुई आहे, आई आहे, तन्मय आहे, यश इकडं बसलेत त्यांनी. आणि दादाची आमच्या फिक्स सीट असते, कुठेही जावा त्याची फिक्स सीट आहे ही.
रोज तिकडे झोपतात.
त्याला मागंही बसायला आवडत नाही. कोणापाशी आवडतं?
पप्पापाशी.
पप्पापाशी.
मोठा पप्पा.
कुठं चाललोय आपण? आपण कुठे चाललोय यश? तुला हॉटेलच दिसतंय नुसतं. मी आलो आता शिवाजीनगरला, तर आम्ही मेट्रोमध्ये बसणार आहे.
पुणे मेट्रो.
पुणे मेट्रो कसले म्हण शिवाजीनगर ते मंडईपर्यंत.
इथून डायरेक्ट
आता बोगद्यातून जाणार आहे, तर भुयारातून आहे मेट्रो. चला.
आवाज आला मेट्रो.
चालले आता मेट्रो. चला, आज पहिल्यांदाच जाणार आहे आम्ही मेट्रोमध्ये. एवढे दिवस काय झालंच नाही आम्हाला यायचं, मेट्रोमध्ये बसायचं.
तिकडे गेलो.
चला, पुढं जाऊ आता, बघू पहिल्यांदाच आमचं. गाडी पण लावली इकडं पार्किंगमध्ये.
अंतर ठेवा. अगला स्टेशन मंडई. कृपया चलते समय. Next station.
आमची.
कसं वाटलं यश? यश कशात बसलेला? हे स्टेशन 3 मजले. आम्ही जिथून मग आलो ना तिथून इथपर्यंत यायला 3 मजले खाली आम्ही आलो. आणि असे इथं आपण काढलेले स्कॅन करायचं आणि नंतर मग ते ओपन होतं आणि मग आपण जाऊ शकतो. आम्ही आता चाललो आहे दगडूशेठचं दर्शन घ्यायला. तर आधी इथं स्वामींचं मंदिर आहे. दगडूशेठचं दर्शन घ्यायला जायच्या आधीच, असं रांगेला जायच्या आधीच हे स्वामीचं मंदिर लागतं. तर आधी दर्शन घेतोय आम्ही स्वामींचं आणि मग नंतर दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेणार. गणपतीच्या इथं काय व्हिडिओही काढला नाही, कारण तिथं काय अलाउड नसते व्हिडिओ काढायला. तर तिथून डायरेक्ट आम्ही इकडं आलो मुलांचे कपडे घ्यायला. तर मुळचंदमध्येच घेतो मुलांचे कपडे. झाले होते घेऊन सगळ्यांचे. एक तन्मयला घेतला आहे हा वरचावाला, नंतर तो वाला जयचा आणि खालचा यशचा. नंतर मुळचंदमध्येच आम्ही मला एक आणि सासूबाईला एक, दोघीला 2 साड्या घेतल्या. तर 2 साड्या चॉईस पण केल्या इथं. खूप उशीर झाला होता, त्यामुळं खूप खूप घाई गडबडीत अशा घेतली, खरेदी झाली आमची. तर नंतर तिथून लगेच इकडं मिस्टरांना कपडे घ्यायचे होते, तर तिकडं आलो होतो मुळचंदच्याच दुकानामध्ये. आपलं असं असतं की जी कुठंही जावा, साडी दिसली का आपण बघतोच जरा हे करून. तर इथं चालू आहे मिस्टरांचं कपडे घ्यायचं आणि त्यांची पण कपडे चॉईस करून ही झाली होती आणि बिल करायचं चालू होतं. तर हे कपडे ते मिस्टरांचे घेतलेले आहेत. सगळ्यांचेच कपडेही घेऊन झाले, फक्त जुईचे राहिले होते, तर जुईला घ्यायचा होता. आणि इकडं आलो आहे आता आम्ही मंडईमध्ये. तर मंडईमध्ये फुलंही घ्यायचं होतं, नंतर कारकोळ किरकोळ जे दिवाळीत लागतं ते पण घ्यायचं होतं. तर आलो आहे आता आम्ही इथं फुलंही घेणार, सगळी खरेदी करणार.
आणि नंतर आलो आहे आम्ही आता इकडं जुईचा ड्रेस घ्यायला. तर जुईला हा ड्रेस घेतला आहे आम्ही. तर इकडं आहेत असे छान छान ड्रेस. तर हा हिला घेतला आणि तिला फ्रॉक हे खूप आहेत असे मोठे मोठे वन पीस. मग म्हटलं आता ह्यावेळेस असा घ्यावा. आमची सगळी खरेदी झाली, जेवढी करायची होती तेवढी सगळी झाली. 10:30 वाजले होते आणि आता आम्ही आलो आहे मंडईमध्येच अर्चना हॉटेल आहे, तर त्या हॉटेलमध्ये आलो आहे जेवण करण्यासाठी. आणि ते विचारत होते वेटर की तुम्ही व्हिडिओ ही काढताय का, तर त्यांनी म्हटले मी काढतो. तर त्यांनी पण काढले व्हिडिओ आणि इथं खरेदी ही सगळी ठेवले आम्ही जेवढं काय काय खरेदी केलं होतं ते. आणि आता आम्ही घेतो जेवण करून. तर यशही खूप आनंद झाला होता त्याला की हॉटेलमध्ये जेवण करायला आलो आहे त्यामुळं. तर असं काही योग कधी येत नाही, असा कधी तर 6 महिन्यातून किंवा वर्षातून येतो, असं कुठं बाहेरही गेल्यानंतरच. तर आता आम्ही जेवणही ऑर्डर केलं होतं आणि येऊच तर म्हटलं थोडासा छोटासा व्हिडिओ तरी काढावा, शेअर करावा.
खाऊन घेते.
फिरून फिरून सगळ्यालाच चांगलीच भूक लागली होती आणि 10:30 10:45 वाजले होते जेवण करायला यायलाच आम्हाला. तर चालू आहे आमचं जेवण करायचं. नंतर नंतर मुलांना चायनीज नूडल्स खायचे होते, तर चायनीज पण घेतलं.
काय? रात्रीच्या 12 वाजले तरी तर अजून दुकानं आहेतच. हॉटेल अर्चनामध्ये आम्ही जेवलो आणि छान झालं जेवण मस्त. चला आता आम्ही चाललो आता घरी.
तर मी 100 कुणाकडे दिले?
पण झाले सगळं.